दिपनगर मार्केट कमिटीची निवड. दिपनगर भाजीपाला मार्केट कमिटीची निवड करण्यात आली आहे. यामध्ये अध्यक्ष सुरेश रामा पवार, उपाध्यक्ष मंगलाबाई पारखे, कोषाध्यक्ष गिरधारी थोरात व सल्लागार सूरज वाघमारे, सदस्य कैलास गाडगीळ, श्री पावडे, अब्दुल रहमान, रशीद, सुधीर चवणे, राजू पारखे, केशव पावडे, मनिया पाटील, राजू पारवे, मोहम्मद अनीस, अब्दुल रहमान, सय्यद हारून, दारू बुक्तरे, गयाबाई खंदारे, कौतिकबाई गायकवाड यांची उपस्थिती होती. यावेळी दिपनगर मार्केट कमिटीच्या वतीने सदस्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला व अन्नदानाचेही वाटप करण्यात आले. यावेळी भाजपा महानगर सरचिटणीस क्षितिज जाधव यांच्या हस्ते निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला.
आज दीपनगर येथे भाजी मार्केट यांची कार्यकारिणीची निवड झालेली आहे. या कार्यकारिणीचे अध्यक्ष सुरेश राम पवार, उपाध्यक्ष संगीताबाई लक्ष्मण पारवे, कोषाध्यक्ष गिरीधर उत्तम थोरात, सल्लागार सुरेश शंकर वाघमारे यांची सर्वांच्या मते यांची निवड झालेली आहे व यांचा भव्य येथील शेतकऱ्यांनी व भाजी विक्रेत्यांनी त्यांचा सत्कार ठेवलेला आहे आणि अन्नदान पण ठेवलेलं आहे. आणि काही कारणास्तव आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब व आमदार बालाजी कल्याणकर साहेब हे येणार होते, पण काही कारणास्तव ते येऊ शकले नाहीत.
भाजीपाला मार्केट दीपनगर नांदेड इथं सगळे शेतकरी बांधवांनी आणि इथल्या व्यापाऱ्यांनी, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी सगळ्याची एकजूट करून सुरेश पवार व संगीताबाई लक्ष्मण पारवे हे दोन इथल्या कमिटीचे अध्यक्ष नेमले आहेत. कमिटीचे अध्यक्ष नेमण्याच्या मागचा एकच उद्देश की इथल्या कष्टकऱ्याचा आणि व्यापाऱ्याची दिरंगाई खूप होत आहे. त्यांना एक हक्काचं मार्केट पाहिजे, त्यांना एक हक्काचा कुठला तरी गाळा पाहिजे आणि हे रस्त्यावरचं मार्केट कधी उठेल याची काही गॅरंटी नसल्यामुळे आम्ही क्षितिजभाऊ जाधव यांच्या सहकार्यामुळे आमदार बालाजीराव कल्याणकर व प्रताप पाटील चिखलीकर यांना एक समस्त मार्केट कमिटीच्या वतीनं निवेदन देण्याचं ठरवलं होतं, पण काही कामानिमित्त साहेब दोन्ही उपलब्ध राहू शकले नाही. म्हणून आम्ही क्षितिजभाऊ जाधव यांच्यामार्फत आमच्या मार्केट कमिटीचं निवेदन त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं छोटासा कार्यक्रम घेऊन हे निवेदन आम्ही क्षितिजभाऊ जाधवांना सुपूर्द करत आहोत. तरी आमच्या मार्केट कमिटीच्या काही प्रमुख मागण्या होत्या.
निवडचं सांगा तुम्हाला.
दिपनगर मार्केट कमिटीची निवड ह्या पद्धतीनं होती. अध्यक्ष सुरेश रामा पवार, उपाध्यक्ष संगीताबाई पारवे, कोषाध्यक्ष गिरीधर उत्तमराव थोरात, सल्लागार म्हणून सूरज शंकर वाघमारे आणि आमचे सदस्य कैलास गडगिळे, श्री पावडे, अब्दुल रहमान, हारून रशीद, सुधीर मामा चवणे, केशव पावडे, मनीषा पाटील, राजू पारवे, मोहम्मद अनीस, रहमान सय्यद आणि कौतिकबाई गायकवाड एवढी आमच्या कमिटीमध्ये निवड झालेल्या सदस्याचे नाव आहेत. धन्यवाद.
काय अडचण सांग.
तुमचं नाव संगीताबाई पारवे, बोला.
माझं नाव संगीता लक्ष्मण पारवे.
जोरात बोल.
जोरातच बोलायला की
तसं बोल नका म्हणजे.
या दिपनगर या ठिकाणी आमची कमिटी झाली. या कमिटीमध्ये महिलामध्ये मला निवडून दिलं. आमचा भाऊ आहे सुरेश पवार, यांना या मंडीमध्ये सगळ्यांना सत्कार केला, सगळ्यांना हे केला. काही कारणावश साहेब लोक आले नाहीत, तरी बी याच्यावर त्यांना रोशनी टाकून याच्याकडे लक्ष द्यावा एवढीच माझी मागणी आहे.
नमस्कार, माझं नाव आहे सुरेश पवार, व्यापारी मित्र मंडळ दीपनगर येथले भाजी मंडीमधला सुरेश पवार मी व्यापारी आहो. व शेतकरी व व्यापारी रोडला बसतात, काही कारणानं भांडणं व्हायले, जागा नाही, लाईट नाही, पाणी नाही, आम्हाला खाण्यापिण्याची काही सोय नाही, पाणी प्यायला बाथरूमला गेले लेडीजला बाथरूम जागा नाही. साहेब, अशी काही आमच्या मागणी आहेत. एक तर आम्हाला मार्केट कमिटीमधील सुरेश पवार निवडून आलो, ही आमची मागणी होती. बालाजी कल्याणकडकडं काही कारनाम्यानं साहेब बाहेरगावी मुंबईला गेलेले आहेत व माननीय प्रतापराव चिखलीकर यांची सध्या काही तब्येत खराब असल्याने त्यांनी आम्हाला कारणे सांगले, मग आम्ही पूर्ण सहकार्य केल्या. पण आमचे व मार्केटमधले आमचे एकच मधले आमचे अध्यक्ष मार्केटमधले आमचे एकच हा आमचं सरकार सुरू आला म्हणजे लाईट द्यावं, पाणी, बाथरूम, शौचालय निवड आली म्हणजे स्वच्छ एकदम छान वाटायले आम्हाला. असं काय वाटायले आम्ही गरीब लोक रोडला बसून करून खाणारे माणसं आहेत, त्यांना पूर्ण पूर्ण जे बी पाठिंबा लागेल ते मी करून देणार. त्यांना जे बी त्याला मार्केट कमिटी जे बी लागेल त्यांना मी सहकार्य करणार.
मार्केट कमिटीला साथ देशील का?
नमस्कार सर, आमच्या काहीतरी मागण्या आहेत आमदार साहेबाकडे.
मागण्या सांगूच नका, तुमची निवड कोण्या पदावर झाली?
हां, माझी कोषाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. गिरधारी उत्तम थोरात नाव आहे माझं. साहेब, आमची मागणी होती व्यापाऱ्याला इथं थोडंसं परेशानी व्हायली. शेतकरी सकाळी लवकर येतात, शेतकऱ्याला त्रास व्हायला आहे. इथं लाईट यावं. आम्हाला संडास बाथरूमचं जवळपास काम झालेलं आहे. साहेबांनी मेहरबानी करून ते संडास बाथरूमचं काम चालू करून द्यावं, कारण इथं लेडीज आहेत, माता भगिनी, त्यांना ते सोय होऊन जाईल. आणि आमचे लाईटचे कामं करावं. आम्हाला एक नळ पाहिजे, नळ चालू आहे, फक्त महानगरपालिकेला निवेदन देऊन साहेबांनी आमचं काम करून द्यावं. धन्यवाद.